सुंदर अशा पवनाथडी कार्यक्रमाचं जत्रेचं उद्घाटन या ठिकाणी झालंय, आपले सगळ्यांचे लाडके सन्माननीय खासदार बारणे साहेब यांच्या हस्ते. आणि इथं येण्याचा नेहमीच एक वेगळा आनंद असतो. मागच्या वर्षी सुद्धा आमचे जांभळे पाटील आणि मी आम्ही दोघं होतो आणि तोच उत्साह यावर्षी सुद्धा दिसला. कमी फक्त एकाच माणसाची आणि ते आपले लक्ष्मण भाऊ आहेत की ज्यांच्या संकल्पनेतून दोन हजार सात सालापासनं समाज कल्याण विभाग आणि महिला बाल कल्याणच्या माध्यमातून या आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये महिलांसाठी व्यासपीठ उभं राहायला पाहिजे, त्यांनी आपली उत्पादनं त्या ठिकाणी विकली पाहिजे, ज्याचा उल्लेख वहिनींनी केला की भीमथडीसारखी जत्रा आहे तर मग माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये का नाही आणि मग माझ्या बहिणींना का नाही, अशा अशा या घटनेतनं हा एक जो हा कार्यक्रम आहे, ही जत्रा आहे, ही त्या ठिकाणी भरवण्यात आली. आणि दोन हजार सात पासून चालू असलेला हे भीमथडी जत्रेचं जे स्वरूप आहे ते दरवर्षी अधिकाधिक मोठं होतंय, ज्याचा उल्लेख आता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केला की स्टॉलच्या मागण्या इतक्या वाढल्या आहेत की आता जागा द्यायला आपल्याला हे ग्राउंड सुद्धा कमी पडायला लागलंय. आणि याच्यामध्ये आणखीन एक वेगळा आनंद आहे राजू भाऊ, इथे आपल्या सगळ्या मैत्रिणी भेटतात, इकडच्या तिकडच्या तिकडच्या जुन्या नव्या सगळ्या भेटतात. पण मला आनंद आहे की आज माई तर आपल्या आहेतच, पण शारदा सोनवणे आहेत, उषा मुंडे आहेत, मनीषा पवार आहे, मृणाल इनामदार आहे, आमची कविता हिंगे आहे, आमची कविता खराडे आहे आणि आमच्या सगळ्यात सगळ्या आमच्या बंधू आणि भगिनी सगळेच या ठिकाणी आहेत. बचत गट, चूल आणि मूल याची चौकट सोडून महिला काहीतरी करू शकते, तिच्यामध्ये ती उमेद जागवण्याचं काम खरं तर बचत गटाच्या माध्यमातून झालं. आणि आज जर आपण पाहिलं तर करोडोची उलाढाल महिला त्या ठिकाणी करत असतात. हे गुण हेरले सगळ्यात आधी जर कुणी हरले हेरले तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, की या पन्नास टक्के मातृशक्तीला जर आपण मुख्य प्रवाहामध्ये आणलं तर त्या राज्याची आणि देशाची कोणी प्रगती रोखू शकत नाही, असा विचार करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून खरं तर आम्ही मुख्य प्रवाहात आलो. आणि आज तुम्ही बघताय की आमच्यातल्याच एक अश्विनीताई आज आमदार आहेत, माई ढोरे बाजूला बसल्या त्या महापौर होत्या, इथं बऱ्याच सगळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या नगरसेविका आहेत, हे सगळं त्यांच्यामुळे होऊ शकलं. आणि त्यांनी संधी दिल्यानंतर ज्या पद्धतीने आता महिलांचा बचत गट असेल किंवा महिला ज्या पद्धतीने काम करतायत त्याचं खरोखर कौतुक असं करायला पाहिजे. लक्ष्मण भाऊ आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांचा वसा आणि वारसा शंकर भाऊ आणि आपल्या अश्विनीताई जगताप या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबवताना दिसतात. परवा मी आले होते अटलला, अटल आरोग्य शिबिर, जवळपास अडीच तीन लाख लोकांनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घेतला.
जे काही करायचं ते भव्य दिव्य आणि समाजाच्या हितासाठी. सत्संग पण गरजेचा आहे, आध्यात्मिक सुद्धा आपल्याला टॉनिक मिळणं गरजेचं असतं आणि त्याच्यामुळे सत्संगही भरवला, त्यालाही अडीच तीन लाख लोक त्या ठिकाणी आली आणि भाऊंच्या संकल्पनेतून साकार झालेली ही पवनाथडी, याला सुद्धा किती फुटफॉल रोजचा आहे. आता आपल्याला मी आता मगाशीच विचारलं, ते म्हणले ताई संध्याकाळनंतर जागा नसणार आहे, एवढी लोक या ठिकाणी येतात. म्हणजेच समाजाचं हित कशात आहे आणि तो जोपासणारा, त्या समाज हिताचं वेड असणारा एक नेता आपल्यातनं हरवला याचं दुःख मात्र कायम आहे. दोनच बोलकी उदाहरणं मी तुम्हाला सांगेन. परवा सुद्धा वहिनी माझ्यासोबत होत्या आणि आम्ही आम्ही फिरत होतो, तेव्हा एक एक ताई आली आणि ती रडायला लागली. काय झालं? ती म्हणली की माझ्या ना दोन्ही किडण्या गेल्या होत्या आणि डॉक्टरांनी खूप खर्च सांगितला होता, पण मला लक्ष्मण भाऊंनी मदत केली, आज मी एकदम व्यवस्थित आहे. कुठली तरी फॅक्टरी सांगितली, त्या फॅक्टरीमध्ये मी काम करते आणि ती वहिनींना बिलगून रडत होती. आता सुद्धा एक आजी भेटल्या, आम्ही येत असताना त्यांना आठवण आली की अरे आज भाऊ नाही आहेत. तर ही जी कनेक्टिव्हिटी म्हणा, हे बॉन्डिंग म्हणा, हे हे राजकारणातही फार दुर्लभ असतं वहिनी. त्याच्यामुळे तुम्ही खरंच भाग्यवान आहात की आज त्यांचा वसा आणि वारसा तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालवला जातो, याचा आम्हालाही सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. बचत गट बचत गट फक्त आपल्याला सांगून जमणार नाही, तर त्यांना बळ द्यायचं काम सुद्धा आपल्याला करावं लागेल. पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचे इनिशिएटिव्ह घेतले जातात आणि आपलं सरकार, तुमचं आमचं आपलं सरकार, महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं हे महायुतीचं सरकार हे सुद्धा महिला सशक्तीकरण आणि महिला सक्षमीकरणामध्ये सगळ्यात पुढे आहे. परवाच गडचिरोलीला महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ त्या ठिकाणी केला आणि या राज्यातल्या एक कोटी महिलांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्या महिलांना तांत्रिक शिक्षण विविध विषयांचं, की फक्त आम्ही पिठलं भाकरी किंवा धपाटे भजी याच्यापुरतं आम्ही मर्यादित राहणार नाही, तर त्याच्या पुढे होऊन या महिलांना उद्योजिका बनवण्यासाठीचं सुद्धा जे धोरण आहे ते यावर्षी सरकारने घेतलेलं आहे आणि येणाऱ्या दिवसात त्याची प्रभावी अंमलबजावणी झाल्याशिवाय राहणार नाही. महिला आम्ही शिकतोय, आम्ही मोठ्या होतोय, स्वतःच्या पायावर उभं राहतोय राहतोय आणि त्यावेळेला देशाचे सन्माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा वुमन सेंट्रिक, महिलांना केंद्रस्थानी ठेवून सगळ्या ज्या योजना बनवल्या आहेत त्याचा लाभ सुद्धा आज मोठ्या प्रमाणात महिला वर्गाला होतोय. मोदीजींनी एक आवाज दिला, लोकल फॉर वोकल, आणि आपण बघितलं की दिवाळीसारख्या सणांमध्ये किंवा कुठल्याही सणांमध्ये जे लोकल वेंडर आहेत, जे त्या ठिकाणी बनवणाऱ्या पणत्या असतील, तुमच्या आकाशकंदील असतील किंवा विविध गोष्टी, यांना चालना द्यायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय.
मला महिलांनाही सांगायचं की आपल्याला पण थोडंसं आता मॉडर्न व्हायला पाहिजे. तुमच्यासाठी जेम पोर्टल आहे, हे पंतप्रधान मोदीजींनी तुमच्यासाठी दिलेलं आहे. तुमचे जे काही प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट तुम्ही जेम पोर्टलवर देऊ शकता आणि जगभरातून, फक्त भारतातून नाही राजूभाऊ, जगातून त्या ठिकाणी ऑर्डर येऊ शकतात आणि आपल्या महिला त्या ठिकाणी ते सामान देऊ शकतात, पोहोचवू शकतात. त्याच्यामुळे या ज्या सगळ्या योजना आहेत त्या तुमच्यासाठी आहेत, परंतु त्याचा आपण त्या ठिकाणी उपयोग केला पाहिजे. स्वनिधीसारखी योजना आहे की ज्यामध्ये तुम्हाला स्वतःला आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोदीजी त्या ठिकाणी निधीची व्यवस्था करतायत. नवऱ्याला जर सांगितलं दहा हजार रुपये द्या, मला धंदा काढायचा आहे, तो चार दिवस घेईल, घेईल का नाही? काय करणार दहा हजाराचं, तुला काय जमतंय का? नवऱ्याचा विश्वास नाही आमच्यावर, पण आमच्या मोदीजींचा विश्वास आहे. आणि मोदीजींनी सांगितलं दहा हजारापासून वीस लाखापर्यंत देशातल्या भगिनींना त्या ठिकाणी तुम्ही निधी उपलब्ध करून द्या. मग आज फुलं बन फुलं विकणारे, फळं विकणारे, मिठाया विकणारे, साड्या विकणारे, ऑनलाईन बिझनेस करणारे अशा कित्येक महिला या देशामध्ये त्या ठिकाणी काम करतात. मुद्रा लोनचा जर तुम्ही डेटा बघितला तर त्याच्यामध्ये सुद्धा सर्वाधिक लाभार्थी या त्या ठिकाणी महिला आहेत. मला तुम्हाला सांगण्याचा सारांशच हा आहे की यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा आपल्या भारतातल्या महिलेचा आहे. त्यामुळे तुम्हीही या सगळ्या योजनांचा फायदा घ्या आणि इतरांनाही सांगा, हे मला इथं आवर्जून सांगायचंय. एकच छोटासा शेवटचा विषय आहे की आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहतोय, आम्ही कामधंदे करतोय, आम्ही उद्योजिका बनतोय, परंतु हे असताना मोदीजींनी आमच्या सुरक्षेचं सुद्धा तितकंच भान ठेवलंय. आणि मला आनंद आहे की आज या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस सरता सरता मागच्या वर्षी मोदीजींनी भारतातल्या संपूर्ण मातृशक्तीला त्या ठिकाणी गिफ्ट दिलंय. गिफ्ट हे दिलंय की आता याच्या पुढे देशामध्ये पॉक्सोच्या केसेस अठरा वर्ष आणि त्याच्या खालील मुलींवरती जर लैंगिक अत्याचार झाला बंधू भगिनींनो तर त्या हरामखोराला फाशीची शिक्षा होणार आहे. वीस वर्ष, अठरा वर्ष आणि त्याच्या वरील महिलांबरोबर ती जर काही अत्याचार झाला तर त्या हरामखोरांना सुद्धा जन्मठेप आणि फाशीची शिक्षा होणार आहे. आणि मला वाटतं ह्या गोष्टी आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत की आज आपण बघतो जी विकृती समाजामध्ये वाढताना दिसते त्याला कुठेतरी जेरबंद करायचं काम हे त्या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आणखीन एक महत्त्वाचं, तुम्ही जर अमित भाई म्हणजे केंद्रीय गृहमंत्री बोलताना ऐकलं असेल तर तुम्ही लक्षात आलंय की अभी तारीख पे तारीख नहीं होगी. ज्या वेळेला कोर्टामध्ये घटस्फोटाच्या केसेस जातात, ज्या वेळेला कोर्टामध्ये डीव्हीच्या केसेस जातात, त्यावेळेला समोरून येतच नाही कोणी. फक्त माणसं येतात प्रदीपजी, महिला जाते, तिचा वकील घेऊन जाते, परंतु समोरचे जे असतात ते येतच नाहीत. नवऱ्याकडची माणसं येत नाहीत, त्यांचे वकील येत नाहीत. आणि मग काय सांगितलं जातं, पुढची तारीख, आता नाही पुढची तारीख, आणि अशा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पण आता मोदी सरकार म्हणतंय ये नहीं चलेगा, अगर सामने वाले लोग नहीं आएंगे तो भी वहां पे जो केस है वो चलेगी और एक सौ बीस दिन के अंदर हमारी जो बहन है उसको न्याय मिलेगा. मला वाटतं ही फार मोठी उपलब्धी आहे. मी तीन वेळा प्रदीपजींना विचारलंय की मी जे काही बोलतीये ते सगळ्यांना ऐकायला येतंय का, कारण हे फार महत्त्वाचे विषय आहेत. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा प्रचार प्रसार सुद्धा खरं तर पालिकेच्या माध्यमातून महिलांच्या सेफ्टी सिक्युरिटीसाठी, कारण हा एक लीगल अवेअरनेस आहे की नवीन दीडशे वर्ष जुने I P C आणि सी आर पी सी बदलायचं काम किंवा I P C आणि सी आर पी सी बदलायचं धाडस हे त्या ठिकाणी मोदी सरकारने दाखवलंय आणि त्याचा फायदा हा फक्त महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या पन्नास टक्के मातृशक्तीला होणार आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडच्या आमच्या प्रशासकीय जे आहेत अधिकारी त्यांना विनंती आहे माझी की या लीगल अवेअरनेसमध्ये जर आपल्याला हा विषय ॲड करून त्याचा प्रसार आणि प्रचार करता आला, कारण बरेच कायदे आमच्यासाठी आहेत पण ते आम्हाला माहितीच नाही आहेत. तीनशे चोपन्न म्हणजे काय आम्हाला माहिती नाही आणि त्याच्यामुळे त्याच्याही वेगळ्या वेगळ्या व्याख्या आहेत. याचा अवेअरनेस जर आपण करू शकलात वॉर्डच्या वॉर्ड निहाय किंवा प्रभाग निहाय, तर मला विश्वास आहे की आमच्या महिला हे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने आत्मसात करतील आणि त्या कायद्यांचा चांगल्या पद्धतीने वापर होईल, त्यांना न्याय मिळेल. पुन्हा एकदा आज पवनाथडीमध्ये आलेल्या माझ्या हजारो मैत्रिणींचे मी मनापासून अभिनंदन करते आणि तुम्हाला शुभेच्छाही देते की तुमच्या प्रत्येकीच्या स्टॉलवरती प्रचंड गर्दी होऊ दे आणि चांगला असा प्रतिसाद तुम्हाला त्या ठिकाणी मिळू दे, या शुभेच्छा देते. पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे विशेष आभार की आपण याच्यामध्ये विशेषतः असं पाहिलं जातं की महिलांचा विषय असेल तर पुरुष अधिकारी फार लक्ष देत नाही, पण इथं पिंपरी चिंचवड त्याला थोडंसं अपवाद असं मला वाटतंय की त्या ठिकाणी आपण पाहताय अधिकारी या ठिकाणी विलासभाऊ बसलेले आहेत आणि त्यांना काळजी आहे पिंपरी चिंचवडमधल्या आमच्या माय भगिनींची, म्हणून त्यांचेही पुन्हा एकदा आभार मानते, अश्विनीताईंचे आभार मानते, इथे असलेल्या सगळ्यांचे आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.